तमाशातून माणसं निघून गेले बाया निघून गेल्या काय करावं बसायचं काम झाले हं? तर बाया तरी कुठं पावा आता तमाशाला हं? तरी लय जणांना फोन केला बा कोण म्हणते मी डिलिव्हरीला गेले कोण म्हणते मी आता डिलिव्हरी झाली कोण म्हणते तब्येत बरोबर नाही करावाच काय आता हं? एवढं क्षेत्र सगळं संपत चालला सीजन संपून जाईल का मा तमाशा उभा राहायचा बा हं? काही खरं नाही बा. तिथं काही नाही आळू फळ्याखाली जायचं ना पण ते सगळे संघच गेले बा त्यांची त्यांची काय चूक बिचारी त्यांची नवरी एकदा कामावरून उतरले का स्टेजच्या खाली का बस रावटीत गेले का बस लगेच आराम करायचे ते
तारखेला यात्रा आहे हं.
मग आता काय करता
आता तो तमाशा बंद पडला म्हणता तो बकुळा बाबूरावचा पण तरी त्याला विचारायला पाहिजे ना आपण हं?
ब- बाबुराव हा हा चला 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 हे काय काय करू राहिले हा?
हं, चालेल चालेल हो ए, राम राम हं.
काय रे का
अहो यात्रा जवळ आली
मग आता यात्रा आली मग मी काय करू
आज तुमचा तमाशा होता काय झाला तो बंद झाला का काय
आता माझ माझ तमाशा झाला इकडे जीवाचा तुम्हाला काय पडलं तमाशाचं रे
हा? काय
माझ जेव्हा तमाशा झाला इकडे
नाही पण आता
अहो पण मग आता ह्या वर्षी तमाशा नाही का
अरे मग सगळ्या बाहेर डिलिव्हरी गेल्या हा अच्छा.
सगळ्या तेराचे तेरा जणी एकाच टायमाला
अहो संघच गेल्या
हा त्याच्या आईला दररोज का
शेजल संपत आला मावाला
हो मग एक काम करू ना आता आपण एक काम करू ती सरला जांभळगाव करे तिच्याकडे जाऊ मग यायला घेऊन जाऊ तिकडच
हं, मग हा चालेल चालेल यांच्या तमाशात होती ना
कुठं
ते नवीन तमाशा यांच्या तमाशात होती ना ती
ती. मग?
कोणती?
बकुळा बकुळा
बकुळा
अहो बकुळा म्हणा
हा
हा.
का ती कोण आणली तुम्ही माझ्याजवळ तिचे
नाही नाही बकुळा बकुळा
ती ना तिचं नाव बकुळाच आहे पण तमाशा तिनं आता ह्या नावाने चालू केला ना
हा. आता एक करा ती काय माझ्या तारखा घेणार नाही मला काही नेऊ नका तिच्या
हा
हा
नाही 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 बाबा तू पाहिजे.
सामने ऐका ती मात निघून जाईल तिच्या
हा
निघून जाऊ दे.
माझी वाद होईल हा ती मा पुढे उभी नाही राहणार तुम्हाला सांगतो.
हा वाद पण आमचे नाही ना वयल वाद
बरं मला द्यायला ती उभी राहील का माझ्यासमोर कशी काय राहील ती उभी
मग राहील ना तिला काय घे नाही फक्त मी ब बरोबर सांगतो आलं गावकऱ्या आहे बरोबर आणलं आम्ही हा.
बरं पैसे आणले का जास्त तुम्ही पहा बरं का?
मग पैसे आणले जास्त हा पैसे आणेल जास्त
हा
तर आम्हाला तमाशा ठरवायचा आहे
हा
हा
तुमच्याकडं एक बाईने सगळं ती विकून टाकून टाकलंय का घरी पडलंय आणि आम्हाला आल्याबरोबर पैसे विचारतात बिगर पैशाचं आलो की इथं आम्ही
बरोबर आहे
अरे बाबाचा पुस्तक आहे का
हं? हं?
अ,
बिगर पैशाचं आलो की इथं दहा दहा लाख
चालेल तमाशा ठरवायला.
तीन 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 लाख रुपये वर्गणी झाली तीन लाख रुपये वर्गणी झाली आमची
रुपये खिशात घेऊन पळतो आम्ही हं? पैसे आणले का म्हणजे इज्जत करतं काय
सगळं कोकाडून आणले ना?
हम्म.
आईला आपण झालं भिकारी ते
कोणाकडे ठेवले ना?
नाही नाही तीन लाख आमच्याकडे.
भिकारी आणि दुसऱ्याला म्हणतं का पैसे आणले का अ जाऊ द्या आपणच जाऊया
तीन लाख आहे जमेल हा
कुठं
पैसे आणले का म्हणजे ही किंमत झाली हो
नाही नाही घेऊ नाही नाही घेऊ हा?
याला काय माणूस बोलत रे हा? ए बाबा तुला राग आला का
नाही नाही हो हो काका हो
हा राग नाही येईन तर काय होईल मग
मग
हो शांत राहा तुम्ही तुम्ही
काय शांत राहा
तमाशा वाटा उभे राहता का
नाही नाही हो.
अरे पण आम्ही म्हणलो का फुकट चाला म्हणून
आपण त्या खर्च
हे का कसं काय ते
नाही नाही आम्ही म्हणलो का फुकट चाला म्हणून पैसे आणले का हा मला हा प्रश्न नाही पटत दुसरीकडे जाऊया पैशाचं ते
नाही नाही, खर्च करू आपण. नाही नाही. एवढं हे नका करू बाबूरावची ओळख आहे आणि ती बाई त्यांच्यात होती बी त्या त्या फडात त्यांच्या मग आता त्या ओळखीनं होतं ना थोडस आपले
हा हा मग हा. हा अहो माझ्याकडे पंचवीस जणी आहे ओळखीच्या तुम्ही काय धरून बसले तिलाच तिच्या काय नाकाला शेंडा आहे का नच नाही हं?
नाही नाही अहो. अहो तमाशाचं तमासगीर आहे ते
हं? ते तमासगीर येतात पण आम्ही बी प्रेक्षक आहे हं?
अहो प्रेक्षकाला नाही ओळखती
आता काय सगळं पिऊन आलं घरी मग
पिऊन बिऊन नाही पैसे आहे का म्हणजे हे काय बोललोय
हा. नाही
अरे मग तिला इस्तार द्यावं लागेल का रे
अहो ते बोला तुम्ही त्यांना पैशाचं विचारलं तुम्ही अपमान झालाय आमचा
हा हा
तो आल्या खिशात आहे का फोन पे ला आहे असं
तो
दोन्हीकडे आहे
हा
माझ्याकडं हा
रोका आहे माझ्याकडे रोख आहे हा
आहे का हा हा. यायचे फोन पे का हा,
सगळं आहे
हा ये.
मग मग घेऊ करू चला बरं
आमच्याकडं
हा चला हा चला.
मग पाहायचं आहे का तुम्हाला तमाशा विचारायचं आहे का बाबा तिथे गेला तिथे लय डोकं लावू नका तुम्हाला सांगतो
हा का बरं मग गावकरी आम्हाला आणतील ना.
भाऊ पैसे आम्हाला द्यायचे आम्ही डोकं लावणारच आहे.
मग डोकं लावू ना थोडस
हा पैसे आम्हाला द्यायचे हो चला जाऊ दे ए, हा
हा. ठोकून टाकून घेतलं म्हणजे बरं राहील
कोणला?
पण डोकं
ते तमाशावालीला
बर
डोकं नका लावू म्हणे असं थोडी चालत आहे हं?
काय डोकं लावलं? नाही असं नाही चालत गावकरी आम्हाला आणतील हा.
हं? हो मागच्या वेळेस एक लाख आणि तीस हजार दिलते ना या वेळेस दीड लाख रुपये देऊन टाकायचे झाले जेवण तेवण हा टेन्शन नाही घ्यायचं
हा
कपडे चांगले घालून आला ना हं.
हा
चल.
तर आता याला आहे ना कलर देऊन घ्यावा लागेल. पेटी तर झाली तयार पण कलर द्यायचा त्याला माणसं भेटा ना कलर द्यायला. माणसं भेटले पाहिजे म्हणजे कलर देता येईल. जाळे पण झाले त्याला पंधरा दिवस झाले.
ये बघ, चला मी काय म्हणतोय मी ते करून दे, काही वाढ बरं
चला. हा. वा, असू दे आपल्याला पैसे मोजायचे ना आपल्याला काय बाय वाढवा आणि जास्त कमी हा
बाई एकटीच करू राहिली काय एकटीच करू राहिली का ना भाऊ?
का?
हा.
तुम्ही कसं काय आले इकडं?
हो ना.
ये ये आणलं मला
ब- त्याला काय घर माहित नव्हतं काय मग?
नाही ना ते मला लिहात पाय पडले म्हणजे चला तुमच्याशिवाय येणार नाही तिथं.
नाही नाही आता पाय नाही आता पाय बी नाही काही नाही सांगायचं आम्हाला फक्त म्हणलं चला तुमची ओळख आहे म्हणून चला आता पाय म्हणजे काय फुकट न्यायचा काय तमाशा आम्हाला
नाही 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 हा. ओळख आहे. ओळखीचा फरक पडतो थोडासा
सांगा काय काम काय?
बाई तुमचं ठरवायचंय
हा
म्हणजे
तमाशा
तमाशा
तो न्यायचे त्यांना
तमाशा.
हम्म.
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 आणि तुम्ही यांना घेऊन आले मग यांचंच घ्यायचं ना.
यांच्या बाय नाही ना
बाया
गेला का? मी
हा.
बाय
म्हणलं तुमची बाय मी टिकून देणार नाही म्हणून.
अरे ते पैसे नाही काय झालं लेडीज सगळ्यांनी डिलिव्हरी गेले पण आता काय कर वाद तिथे काय काय वाद करू नको आपलं आहे ते चालू दे एक कर
बाबरा मी काय म्हणते जुनं ते सोनं राहतं का नाही?
आहे
तुमच्याकडे बाय जास्त झाले तुम्ही मला बाजूला केलं.
हा केलं तुला बाजूला
मी माझा माझा फड तयार केलं ना मग काही वाद राहिले होते का?
नाही पण जाऊ दे मग आता दे
अन मग काय आता काय सर आले कशाला?
बरं ऐका ना बाई.
यायला टॉयलेट पार्किंग.
एका रात्रीचे करून द्यायचे किती घेशाल
हा दे यायला करून
म्हणजे
एका रात्रीचे
नाही नाही थांबावं त्यांना एकदा मला बाया विचारू द्या किती
अहो एका रात्रीचे करून द्यायचे किती घेशाल आ- भाऊ पाच बरं विचार.
ते एकदा बाया कलाकार किती याचे विचारू द्या ना बाया किती आहे तुमच्याकडं
विचार विचार
अकरा बाय माझ्याकडे.
अकरा आहे बर कलाकार
हा कलाकार स्वतः मी
नाही नाही बाकीचे माणसं
बाकी आहे ना सगळे उभा राहतील तुम्ही फक्त सांगा तुम्हाला किती पाहिजे चोवीस बाया सुद्धा उभा करू शकते मी काही बाबुराव सारखं मा काय लहान तमाशा थोडी
म्हणजे
चोवीस करा
ते लय मोठे केला आता
हा मा पडल्या मोठा होईल
हा का ना परत एकत्र या ना तुमचं फळ दोन्हीचा
हा.
नाही नाही त्यांना नाही घेऊ शकत मी आता.
हम्म, नाही का
त्यांनी मला काढून टाकला विषय संपला तुम्हाला जर माझा स्वतःचा तमाशा लागत असेल तर माझ्याकडे अकरा बाया पण आहे चोवीस बाया पण आहे
नाही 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 माणसाकडे बाहेर टिकते नाही
ते आता
अकरा आणि चोवीस
ते बाहेर तंबू बाबूराव रे ना ते जास्त त्रास देतात
हा. या बाबुरावकडे बाहेर टिकते नाही हो. खरं ते सांगतो हम्म.
काय झालं कागले पाटील आहे का बाय टेकायचा विषय काही नाही राहत मग बरं एका मालक कुठं कुठं पाहणार आहे जे तंबू बाबूराव लोक राहते का हा, स्टेज बनवायला तेच माणसं त्या बायाला त्रास देतात जास्त त्याच्यामुळे बाया पळून जातात
काय हा. हा हा नाही नाही काही नाही नाही खरं तुझीच खोड बाबूराव नाराजी
अच्छा अच्छा अरे मग मी
हो स्वतः मालक कसा आहे तर मग तंबूवाले कोण नाही राहणार हा
हा. हा मग हा
ऐ तू आता बाबा याच्यात मग पाण्यात कामाला होती तुला काय त्रास दिला का नाही दिला का त्रास तुला
हा. तुम्ही मला नाही दिला नाही दिला नाही दिला
मग हो का बरं खटकलं हो
बरं कोणत्या बायला दिला मी मग तू कसं काय म्हणून राहिली?
मग कुठे गेला तुमच्या
खटकलं काय तुमचं
बाबराव मालकच असं आहे. मग गेला काय डिलिव्हरी पाठवायचं तर बाबा आले का?
बाया कुठे आहे मग
नाही नाही पण खटकलं का बरं तुमचं तुमचं
बरं सर नाही जमलं आमचं
काय नाही जमलं.
अहो त्यांना मा काम पटत नव्हतं
अहो या ब- बरोबर ते बाई नाही एकदम मधून मग पेमेंट ते द्यावंच लागेल ना कलाकार आहे ते कलाकार आहे नाही नाही असं नाही
पेमेंट लय मागायला लागली नव्हती मग असं राहत असतं. मला नाही भेट राहिले तिला कुठे देऊ
म्हणजे तुम्ही स्वतःच उघडलं का मग आता
राहत हा
हा?
स्वतःच उघडलं तमाशा ऐका ऐका ना.
म्हणजे हा मग मी स्वतः माझ्या पायावर उभा राहिले बोला ना.
एका रात्रीची किती घेणार
माई सुपारी तुम्हाला परवडणारच नाही नाही आता माझा तमाशा लहान नाहीच आहे, बाबराला पण माहिती आहे स्वतः
कस काय हो नाही तरी पण तुमचा रेट काय आहे सांगा ना
ती आईला मी तिलाच म्हणलं होतं बाई हा
हा माझी सुपारी अडीच लाख
एका रात्रीचे
द्या आता
एका रात्री
चोवीसचे चोवीस देणार का तुम्ही
चोवीस देणार पुऱ्या जेवढ्या माझ्याकडे तेवढ्या उभ्या करणार हा.
चोवीस आणि तुम्ही पंचवीसावे अडीच लाख म्हणजे प्रत्येकी दहा हजार द्यायचे
हा मी पंचवीस आहे. हा. हा पूर्ण रात्र म्हणजे बारा घंटे सर्व्हिस भेटणार तुम्हाला
एवढं भारी तमाशा आहे. तुमचं हो
हा मग
गणगावळ्यापासून हिंदी मराठी चित्रपट
हा सांगा. हा
हा
लावणी परत नंतर वगनाट्य होईल
हा.
हा वगनाट्य आम्हाला
सगळं होईल हा
हो.
महत्वाचं
हम्म.
वगनाट्य कोणता ए, कोणता करते का? सांगू दे त्यांना कमी सांगू हा गंगोमुतली भीतीवर
तुम्ही सांगा ना बाबराव हा
हम्म.
वगळ आला चुलीवर हा व- हा वगनाट्य देऊ टाक हं.
हा चला नाव तुमचं देऊ बस मग असं करा बाबराव आता आपली वाद मिटले ना या तुम्ही माझ्या साईडला आपण दोघं मिळून काम करू
हा चालेल
बाई हा वग नको होता हो.
तुमच्या इथे बाया नाही.
कोणता नाही नाही, हो.
ग- गंगोमुतली नवीन वग आहे तुम्ही ऐका
न- न- नवीन नवीन आहे बघ. चांगला आहे हा हा
हो ते कसं वाटत
गंगोमुतली भीतीवर
हा
ती बाईला कस काय भीतीवर मुतता येईल अं?
काय बोलायचं तुम्ही अरे,
अहो तो आमचं नाव नाहीच आहे
मग
आमचा आम्हाला तुम्हाला ते करून दाखवायचं आहे वाघाचं
आमचं तमाशाचं नाव आहे
हा.
तुम्हाला पाहायला इतकं व- आ- आनंद वाटेल का तुम्ही माझ्या गंगू कशी मुत तिथे पाहायची
एकदम हम्म.
बर बाई मी काय म्हणतो कायची हं?
भीतीवर अहो, हा मग दोन तास ठेवू ना आपण
बरं तुम्ही हे सर द्या ते नंतर तुम्ही
हा.
अहो बाई पैसे देणार आहे ना, एवढी काय घाई
घरी ठरवा तुम्हाला काय पाहिजे काय
बरे दाखव एक चाल चाल
झाली तुम्हाला
हा.
हा?
हं?
दाखव तुला तोल डान्स येऊन जाऊया
मी नाही नाचत स्वतः तुम्हाला चांगलं माहिती आहे अशी इज्जत घालता मग तुम्ही
मग
दाखव दाखव चाल बरं आपण दोन चल हे बोल
माझ्याकडे बाय आहे, चोवीस बाय काय ठेवले मी
हा
इकडे बाहेर आमचं जाय चल
ते ते धंदे मी करतच नाही त्याला ठेवायचा तर ठेवीन मा तमाशा नाही
हा हा
मग तुम्ही तर म्हणे ना
तर दुसरा तुम्हाला कळायला पाहिजे माझा फळ आहे जेव्हा मी बाबुरावकडे होते ना तेव्हा मी नाचायचे पण आता मी मालकीन आहे मालकीन जर नाचले तर तुम्ही
हा.
नाही
काय म्हणशाल नाही नाही होणारच नाही तर
मालकीन नाचते ना सगळ्या मालकीन नाचते
बरं लावणी म्हणून दाखव एखादं चल चल.
हा हा नाही.
गेली मी मर्जी बहाल नका सोडून जाऊ रंग महाल ही लावणी म्हणशाल का नाही अहो चार गायक देत तुम्हाला हा?
तुम्ही गायन करशाल का आमच्याकडं चाल झालं मग तुमचे चार माणसं आहे
हा म्हणजे बघा हो द्या पैसे हम्म.
तुम्ही काय म्हणशाल
काय मी म्हणाल ना लावणी कोणती म्हणायला लावा तुम्ही
कोणती
म्हणजे माणसं आहे तुम्हाला फक्त बाया नाही बा नाही तुम्ही
बाय नाही
हा.
स्वतः
आम्हाला हा
हा हा स्वतः
तमाशा उभे केला
नाही पण मग पण
द्या द्या काका द्या सर
विचार द्या तिला बरं मी काय म्हणतोय, ऐक मी काय म्हणतो,
अहो पैसे कॅश तुमच्याकडे फोन पे माझ्याकडे द्या
माझ्या काय
हो ऐका.
हा द्या
हा
बरं मी काय म्हणतो, माझ्या बाय नाही तो बाय आहे ना मग तो बाय राहू दे आणि माझी माणसं ठेवतो
हा हा हं. तुमचे काय माणसं ठेवत माया तुम्ही घालूच नका नाही तुम तुम्हाला एकट्याला यायचं
आपण एकत्र एकत्र करू आपण ए भेटू भेटू घेऊ आपण माणसं ऐका काय बापडे येडपान करू नको जरा.
आता माय पैसे पाहून तुम्ही माझ्याकडे येऊ राहिल्या
हा नको चार पाच मा का बाय नाही म्हणून तुला आता अं, हे लागलं का
हा.
हो एक काम करा यांच्या दोघांचे झगडे चालले आपण पाहू नंतर चला हो जाऊ द्या हो कांगणे पाटील नको नको
येडपान नको करू. नाही नाही सर आता हो. तुम्ही विचार द्या
नाही नाही आम्हाला
नको नाही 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 एव- एवढं महागायचं
अ, नाही, नाही.
नाही नाही
नको नाही नाही
विचार द्या
तुम्ही
नाही नाही आम्हाला
हो हो नाही, नाही एवढं महागायचं नको आपल्याला चला
असं केलंय का तुम्ही आले माझ्याकडं
चला.
जाऊ दे नको ते दोघांच चालले झगडे त्यांच्यावाले
हा.
ए, ते काय बुरटे लोक आहे आणि काय करेल
आणि आपण कशाला परत तमाशा करायचं जाऊ दे.
पाहिले ना खिशात नाही आनंद बाजीराव म्हणे है का
हा ते पण- नाही त्याला काय करायचं म्हणजे ते फक्त तो तोंड पाहिला तिला हा कशी म्हणून पहिली बाग चांगली दिसायची ना मग त्याला वाटलं आता कशी ती पाहायची ती
हा का हा हा. हा. नाही नाही तुम्ही येऊन येऊ गोळ केला सगळा
आता मी काय करू उलट मी म्हणलं आपल्या दोघांची सुपारी आपण दोघं करू असं म्हणलं
याच्यानंतर माझ्याकडे यायचं ना चल का जा तुमच्या तुमच्या तिकडं काय त्या फळण काय नाही नाही चहा नाही पाणी नाही तुमच्यामुळं मा माणूस
बकुळे बरं काही चहा पा चहा पाणी कर. अगं, विसरली ओळख झाली का पालखी अरे पालखी तू बा बोळ झाली एवढी जरा त्रास जरा चाल चहा पाय चाल नको येडा पार करू हा.
तुमच्यामुळं आता उगं बळात चहा पाहू राहिले तुम्ही.
हा बाय काय तुला अजिबात अशी वारिस राहिली हा?